तारीख होती तेवीस मार्च दोन हजार सहा. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी एका प्रकरणात अडकल्या आणि त्यांनी खासदारकीच्याही राजीनाम्याची घोषणा केली. केंद्रात सरकार काँग्रेसचं होतं, मनमोहन सिंह पंतप्रधान होते. मात्र प्रकरण एवढं अंगाशी आलं की सोनिया गांधींची यात विकेट गेली. असं दुसरं प्रकरण घडलं ते जया बच्चन यांच्या बाबतीत. साल दोन हजार सहा हेच होतं. सोनिया गांधींच्या प्रकरणानंतर दोन ते तीन महिन्यातच जया बच्चन यांचाही राजीनामा झाला. आरोप होता उत्तर प्रदेश सिनेमा विकास परिषदेचं अध्यक्षपद घेऊन त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा भंग केला. मोठमोठ्या विकेट घेणारं ऑफिस ऑफ प्रॉफिटचं संकट आता धनंजय मुंडेंवर आलंय. मात्र धनंजय मुंडेंची यात खरंच विकेट जाऊ शकते का? ऑफिस ऑफ प्रॉफिटची नेमकी व्याख्या काय? सुप्रीम कोर्टाचे याबाबतचे आदेश काय आहेत? आणि सोनिया गांधी, जया बच्चन यांच्यासारख्या मोठ्या हस्तींनाही राजीनामा का द्यावा लागला होता, त्याची ए टू झेड स्टोरी तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. Facebook आणि इंस्टाग्रामवरही स्टोरी डॉट कॉमला फॉलो करा. ऑफिस ऑफ प्रॉफिट समजून घेण्याआधी याची एवढी दहशत का आहे त्याचे फक्त दोन उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. सोनिया गांधी दोन हजार चारला खासदार झाल्या आणि त्यांच्याकडे भावी पंतप्रधान म्हणून पाहिलं जायचं. मात्र त्यांनी मनमोहन सिंह यांना पंतप्रधान पदाची संधी दिली आणि स्वतः राष्ट्रीय सल्लागार समितीच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. तेव्हाच्या युपीए सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी या समितीची स्थापना केली होती. मात्र कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असलेल्या अध्यक्षाला ऑफिस ऑफ प्रॉफिटमधून वगळण्याचा अध्यादेश काढणं काँग्रेसकडून राहून गेलं आणि पुढे सोनिया गांधी अडचणीत आल्या. निवडणूक आयोगाकडूनही सोनिया गांधींच्या अपात्रतेसाठी याचिका दाखल केली जाणार होती. मात्र त्याआधीच त्यांनी रायबरेलीतून राजीनामा दिला आणि त्या पुन्हा पोटनिवडणुकीत निवडून आल्या. यानंतर काँग्रेसने मोर्चा उघडला तो जया बच्चन यांच्या विरोधात, कारण त्यासुद्धा उत्तर प्रदेश सरकारची बॉडी असलेल्या युपी सिनेमा विकास परिषदेच्या अध्यक्ष होत्या. जया बच्चन यांनाही राज्यसभा खासदारकीचा राजीनामा द्यावा लागला. याच प्रकरणात उद्योगपती अनिल अंबानी यांनाही राज्यसभा सदस्यत्व सोडावं लागलं. या मोठमोठ्या विकेट गेल्यामुळे दोन हजार सहा पासून खऱ्या अर्थाने ऑफिस ऑफ प्रॉफिटची दहशत खासदार आणि आमदारांमध्ये तयार झाली. ऑफिस ऑफ प्रॉफिट याला मराठीत लाभाचे पद म्हणतात. खासदार, आमदार किंवा मंत्री असताना तुमच्या पदाचा गैरवापर करून शासकीय संस्थेकडून जर स्वतःला कोणताही फायदा करून घेतला किंवा मिळवून दिला तर त्याचा समावेश ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये होतो. ऑफिस ऑफ प्रॉफिट या संकल्पनेची मुळं आपल्याला सतराशे एकच्या इंग्लिश ॲक्ट ऑफ सेटलमेंटमध्ये सापडतात. ब्रिटनच्या संविधानातील तरतुदीवर आधारित तरतूद आपल्याही राज्यघटनेत करण्यात आली. संविधान किंवा लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटची नेमकी व्याख्या निश्चित केलेली नाही आहे. वेगवेगळे सुप्रीम कोर्टाचे निवाडे आहेत, त्यावर आधारित ऑफिस ऑफ प्रॉफिटची व्याख्या ठरवली जाते. दोन हजार एकच्या सुप्रीम कोर्टात लढले गेलेल्या प्रद्युत बोर्डोलोई विरुद्ध स्वपन रॉय या खटल्याच्या निकालानुसार ऑफिस ऑफ प्रॉफिटचे वेगवेगळे अर्थ होतात. संबंधित व्यक्तीची नियुक्ती सरकारकडून झालेली आहे का? नियुक्ती रद्द करण्याचे अधिकार सरकारला आहेत का?
संबंधित पदाचे भत्ते सरकारकडून दिले जातात का? या पदावरील व्यक्तीला अधिकार कोणकोणते आहेत? अशा अनेक गोष्टी या खटल्यात कोर्टाने विचारात घेतल्या होत्या. धनंजय मुंडे यांचं प्रकरण थोडं वेगळं आहे. मात्र ऑफिस ऑफ प्रॉफिटची व्याख्या घटनेने निश्चित केलेली नसल्याने त्याचे अनेक वेगवेगळे अर्थ घेतले जातात आणि त्यातून अनेक पळवाटाही शोधल्या जातात. घटनेतील अनुच्छेद एकशे दोन एक नुसार खासदार किंवा आमदार राज्य किंवा केंद्र सरकारमधील कोणत्याही संस्थेच्या पदावर असेल तर ते निवडून येऊ शकत नाहीत. एखाद्या संस्थेच्या पदाला सरकारने कायद्यात तरतूद करून वगळलेलं असेल तर हा मात्र अपवाद ठरतो. अनुच्छेद एकशे तीन नुसार एकशे दोनचं उल्लंघन झालेलं असेल तर राष्ट्रपती संबंधित व्यक्तीला अपात्र ठरवू शकतात. गरज पडल्यास निवडणूक आयोगाचा सल्ला घेण्याची ही कायद्यात तरतूद आहे. एखाद्या नेत्याने पदाचा गैरवापर करून स्वतःला किंवा नातेवाईकांना फायदा पोहोचवू नये हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार सहाचं जया बच्चन आणि सोनिया गांधी यांचं उदाहरण आहेच. त्याशिवाय दिल्ली विधानसभेचे वीस आमदार दोन हजार अठरामध्ये एकदाच ऑफिस ऑफ प्रॉफिटमुळे अपात्र ठरले होते. या आमदारांना वेगवेगळी पदं तयार करून लाभ देण्यात आला होता. यानंतर निवडणूक आयोगाने ही कारवाई केली. दोन हजार बावीस मध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधातही ऑफिस ऑफ प्रॉफिटची नोटीस काढण्यात आली. धनंजय मुंडे यांचं प्रकरण ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नेमक्या कोणत्या प्रकारात बसतंय तेही एकदा समजून घेऊ. अंजली दमानिया यांनी आरोप केले त्यानुसार व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिस नावाची जी कंपनी आहे त्याच्यात धनंजय मुंडे देखील आहेत, वाल्मिक कराडे आहेत आणि राजश्री मुंडेही आहेत. राजश्री मुंडे आजपर्यंत कंपनीच्या डायरेक्टर आहेत. एवढंच नव्हे तर धनंजय मुंडे, राजश्री मुंडे यांच्या आई हे सगळे टॉपमोस्ट शेअर होल्डर आहेत. असं असताना व्यंकटेश्वरा आणि टर्टर लॉजिस्टिक्स नावाची अजून एक कंपनी आहे. या दोन्ही कंपन्यांना आर्थिक नफा महाजेनकोकडून मिळतोय. सर्व बॅलन्स शीटवर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या सह्या सुद्धा आहेत. यानुसार धनंजय मुंडेंचं मंत्रीपद काय, आमदारकी सुद्धा जाईल असं दमानिया यांचं मत आहे. धनंजय मुंडे यांच्या पत्नी किंवा वाल्मिक कराड हे व्यंकटेश्वराचे संचालक असणं हे ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडत नसलं तरी मंत्री असताना सरकारी कंपनीकडून नफा मिळवणं हे मात्र ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडतं. व्यंकटेश्वर इंडस्ट्रीज ही धनंजय मुंडे यांनी दोन हजार सात मध्ये स्थापन केलेली कंपनी आहे. सामाजिक क्षेत्रात सेवा पुरवण्याचं काम ही कंपनी करते आणि या कंपनीचं मुख्यालय परळीत आहे. दमानिया यांनी अजितदादांना सर्व कागदपत्र दिली आहेत आणि त्यात महाजेनकोकडून कसा नफा मिळवलाय तेही दिलंय. महाजेनको ही महाराष्ट्र विद्युत महामंडळ म्हणजेच एम एस सी बीच्या मालकीची कंपनी आहे. या कंपनीकडून राज्यात वीज निर्मिती केली जाते. धनंजय मुंडे यांनी या कंपन्यांचा वापर स्वतःच्या कंपन्यांना फायदा मिळवून देण्यासाठी केला हे सिद्ध झालं तर मंत्रिपद अडचणीत येऊ शकतं. संतोष देशमुख प्रकरणानंतर धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर राजीनाम्याची टांगती तलवार होतीच, मात्र यात धनंजय मुंडेंचा थेट संबंध नसल्यामुळे पक्षाने त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला. अंजली दमानिया या अजितदादांच्या कट्टर विरोधक असल्या तरी धनंजय मुंडेंसाठी त्या दादांना भेटल्या आणि सगळी कागदपत्र समोर मांडली.
दादांनी सगळं सविस्तर समजून घेतलं आणि फडणवीसांसोबत चर्चा करतो असं आश्वासन दिलंय, असंही दमानिया म्हणाल्या. धनंजय मुंडे यांची या प्रकरणात खरंच विकेट जाईल का? ऑफिस ऑफ प्रॉफिट ही संकल्पना तुम्हाला समजली असेल तर तुमचं मत यावर कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.